तर आज आपण मेथी आणि वाटाण्याची ग्रेव्ही बनवणार आहे. तर मी इथं घेतले वाळलेल्या लाल मिरच्या, हिरवी मिरची, डाळे, तीळ आणि धने. तर सर्व काही भाजून घेतलेले आहे आणि त्याची मिक्सरवरती पेस्ट केलेली आहे थोडंसं पाणी घालून. तर मेथी पण इथं बारीक चिरून घेतलेली आहे मी. वाटाणा, फ्लावर घ्यायचा आहे, टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण पेस्ट. तर सर्व काही इथं मी चिरून घेतलेलं आहे आणि कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. तर तेल गरम झाल्यानंतर आपण पहिल्यांदा जिरे फोडणीला द्यायचं आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि छान असं परतून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर तुम्ही वाटाणा आणि मेथी किंवा पनीर पण घेतलं तरी चालेल किंवा वाटाणा, बटाटा, फ्लावर पण घेतला तरी चालेल. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला इथं कांदा भाजत आलेला आहे. चांगला लाल कलर झाला की त्यानंतर आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर मी इथं 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे मोठा आणि थोडंसं नमक घालायचं आहे. नमक घातल्यानंतर काय होतं, टोमॅटो लगेच चांगला भाजला म्हणजे शिजला जातो. आणि त्यानंतर लाल मिरची घालायची आहे, लाल तिखट. आणि तुम्हाला लाल तिखट नको असेल तर आपला घरगुती रोजचा मसाला टाकला तरी चालेल, छान लागते भाजी. त्यानंतर गरम मसाला. तर नमक टाकल्यामुळे बघा टोमॅटो लगेच विरघळलं जातं. त्यानंतर आपण बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं हलवत राहायचं आहे. मेथी परतून झाल्यानंतर वाटाणा आणि फ्लावर घालून घ्यायचा आहे. आणि बटाटा पण घातला तरी चालेल किंवा पनीर पण घातलं तरी चालेल. तर याची छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि खूप छान टेस्टी लागते खायला. पौष्टिक अशी भाजी तयार होते इथे.
त्यानंतर पनीर मसाला घालायचा आहे आपल्याला. पनीर मसाला घातल्यानंतर छान असा वास पण येतो आणि खायला पण भाजी टेस्टी लागते. पनीर मसाला घालून झाल्यानंतर आपल्याला आपण पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. तर तुम्ही डाळ्याच्या ऐवजी तुम्ही काजू घातले तरी चालेल, छान अशी भाजी लागते. तर मी काजू माझ्याकडे नाहीत म्हणून मी डाळ घातलीत. जर तुमच्याकडे असतील काजू तर तुम्ही घालू शकता. छान अशी टेस्ट लागते भाजीला काजू घातल्यानंतर. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे एक 4 ते 5 मिनटं. आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, का तर आपल्याला इथं ग्रेव्ही घट्ट अशी ग्रेव्ही बनवायची आहे, त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं. आणि चवीनुसार नमक घालायचं आहे आणि वरतून कोथिंबीर. तर इथं आपली छान अशी मेथी आणि वाटाण्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे बघा. आणि वास पण पनीर मसाला टाकल्यामुळे मस्त येतोय. तर इथं मी आळूवडी आणि चपाती त्याच्यासोबत ग्रेव्ही वाटाणा आणि मेथीची घेतलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. या तर सर्वांनी मेथी आणि वाटाण्याची ग्रेव्ही टेस्ट करायला. सोबत आळूवडी घेतलेली आहे.